तुम्ही यापुढे ट्रेनमधून जर निर्माल्य टाकणार असाल तर दहा वेळा विचार करा, ही बातमी पहा. असंच ट्रेनमधून निर्माल्य एका तरुणाच्या जीवावर बेतलेलं आहे आणि ही घटना घडली आहे वसई जवळच्या पांजू गावामध्ये. संजय दत्ताराम भोईर हा जो पंचवीस वर्षाचा तरुण आहे हा कामावर चालला होता. काल संध्याकाळी सकाळच्या सुमारास हवामानामध्ये मोठ्या प्रमाणात बदल झाला, त्यामुळे बोट बंद होती. त्यामुळे संजय जो हा रेल्वे ट्रॅकचा आधार घेत पांजूवरून नायगाव दिशेने जात होता. त्याच दरम्यान विरुद्ध दिशेने ट्रेन येत होती आणि एका भक्ताने जे आहे आपल्या घरातलं निर्माल्य जर खाडीत टाकलं, त्यामध्ये एक नारळ होता आणि तो नारळ जोरदार जो आहे संजयच्या डोक्याला बसला. संजय तिथे धारातीर्थ जखमी पडला. त्यानंतर त्याला तिकडच्या गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, त्यानंतर त्याला प्लॅटिनियम मध्ये नेण्यात आलं, मुंबईला देखील हलवण्यात आलं. परंतु आज सकाळी संजयचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या घटनेतून आपल्याला काय शिकायला मिळतं? स्वातंत्र्याची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, परंतु या पांजू गाववाल्यांना हक्काचा ब्रिज मिळत नाहीये. एकीकडे भारतीय जनता पक्षाने दावा केलेला आहे की आम्ही करोडोचे रोड बनवले, समृद्धी महामार्ग बनवला, दिल्ली मुंबई महामार्ग बनवला, अष्टविनायक महामार्ग बनवले, परंतु हक्काचा फक्त दोनशे मीटर इतका ते त्यांना हक्काचा ब्रिज देऊ शकत नाही. संजय सारखे अनेक दहा ते बारा जणांचे जीव या पांजू गावातल्या लोकांचे गेलेले आहेत. दहा वर्षापूर्वी देखील एका महिलेच्या कानाला नारळ आणि काच लागून ती जखमी झाली होती. आतापर्यंत पाच ते सात जणांचा जीव देखील गेलेला आहे, परंतु प्रशासनाला जाग कधी येणार हा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. त्यामुळे आता रेल्वेला पुढाकार घ्यावा लागणार आहे. अशा प्रकारचे निर्माल्य जे खाडीमध्ये टाकतात त्यांना कुठेतरी मज्जाव करावा लागणार आहे. याच्यासाठी जनजागृती करावी लागणार आहे, फलकबाजी करावी लागणार आहे, ट्रेनमध्ये अनाउन्समेंट करावी लागणार आहे. संजयच्या बाबतीत सांगायचं झालं तर संजय घरामध्ये एकुलता एक कमावता होता. तो आपल्या मलाड इथे एका कंपनीमध्ये कामाला होता. त्याचे आई वडील देखील एका बोट दुर्घटनेमध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. तसे त्याचा भाऊ आणि बहीण हे देखील दिव्यांग आहेत. त्यामुळे संपूर्ण घराची जबाबदारी जी होती ती संजयच्या खांद्यावर होती आणि संजय सोबत अशी दुर्दैवी घटना घडल्यामुळे संपूर्ण कुटुंबावर आता अक्षरशः उपासमारीची वेळ आलेली आहे. त्यामुळे गावकरी मोठ्या प्रमाणावर संतापलेले आहेत. आणखीन किती जणांचे जीव आम्ही पाहायचे, प्रशासनाला जाग कधी येणार? एक हक्काच्या ब्रिजसाठी यांनी किती आमदार पाहिले, किती खासदार पाहिले, किती सरपंच पाहिले, अनेक सत्तांतर पाहिली, यांना मिळाले फक्त आश्वासन, आश्वासन आणि फक्त आश्वासन. अनेक तीन तिसरी ते चौथी पिढी चालू आहे या गावामध्ये, परंतु हक्काचा ब्रिज मिळत नाही. आज जर ब्रिज असला असता तर संजयचा जीव वाचला असता, परंतु असो, जे ट्रेनमधून प्रवास करतात त्यांना आमची विनंती आहे की तुमच्याकडे जे निर्माल्य आहे ते तुम्ही जवळच्या तलावात टाका, खाडीत टाका, परंतु अशा प्रकारे ट्रेनमधून टाकू नका की संजय सारखी वेळ आणखीन कोणावर येईल. संतप्त गावकऱ्यांच्या नेमक्या भावना काय आहेत आपण ऐकूया.
बघा, पहिली तर घटना खूप गंभीर आहे, कारण ही म्हणजे लोकांसाठी पहिली असेल, पण आमच्यासाठी जवळजवळ म्हणजे दोन दोन घटनेमध्ये ऑलरेडी असे दोन जीव गेलेले आहेत आणि जखमी झालेल्यांची संख्या दहा ते बारा आहे. आणि नेहमी अशा घटना होत असतात. परंतु मला सरकारला सांगणं आहे की आमचं गाव हे एकवीस स्वातंत्र्य सैनिक असलेलं आमचं गाव आहे. नीती आयोगाने पण जवळजवळ इथं शंभर करोडचा प्रोजेक्ट सँक्शन केलेला आहे. रस्ता पास होऊन म्हणजे दोनशे करोड ते तीनशे करोडचा रस्ता नायगाव ते भाईंदर हा सँक्शन झालेला होता. त्याची टेंडर प्रोसेस झालेली होते, एम एम आर डीने त्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं होतं. पण परत ते रिवाईज करून करून जवळजवळ बारा ते पंधरा वर्ष झाली, अजूनही कोणी आमदार कोणी खासदार त्यावरती लक्ष देत नाही. जवळजवळ तीन टर्म आमदारांच्या झाल्या, तीन टर्म खासदारांच्या झाल्या, म्हणजे कोणी त्यावरती लक्ष देत नाही. ही बाब खूप गंभीर आहे, म्हणजे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आणि असे जर जीव जात असतील आणि आपण फक्त इंटरव्ह्यू घेत आहोत, लोक ऐकत राहू, तर हे फक्त एंटरटेनमेंट होणार आहे. त्यावरती तोडगा जो आहे हा निघणं खूप गरजेचं आहे.
किती लोकसंख्या गावची, काय किती जण राहतात?
लोकसंख्या साधारणतः सतराशे ते अठराशे गावची लोकसंख्या आहे आणि सर्वसामान्य लोक असल्यामुळे भाईंदर आणि नायगाव या ठिकाणी लोक कामाला जातात, कारण रिक्षा आणि होडीचा प्रवास जो आहे तो खर्चिक आहे. त्यामुळे लोक पायी भाईंदर किंवा पायी नायगाव जातात आणि नेहमी अशा घटना होत असतात. जवळ बारा ते पंधरा घटना झाल्या, त्यामुळे आजचा हा दुसरा बळी आम्ही पांजू रहिवाशांनी गमावलेला आहे. आणि फार मोठी शोकांतिका त्या परिवार आहे, कारण त्या परिवारामध्ये एकुलता एक आई वडील दुर्घटनेमध्ये गेलेले आहेत, कारण बोट बुडाली होती, त्या बोट बुडालेल्या दुर्घटनेमध्ये दोघं जण आई वडील गेलेले आहेत आणि ही तीन मुलं, त्याच्यातली एक बहीण मतिमंद आहे आणि हा छोटा मुलगा हा कमावता होता आणि फार मोठा संकट या परिवारात आलेलं आहे.
नाव काय?
ज्योती मनोज गोदावरीकर, मी नायगावला राहते. मी नेहमी म्हणजे असं ट्रेनमध्ये असताना बस स्टँडमधून पण म्हणजे असं लोकांना सांगत असते, त्या बायांना सांगत असते की असं टाकू नका, तुम्ही टाकतात त्याच्यामुळे कितीतरी जीव पांजू गावातले गेलेले आहेत. आणि मी त्यावेळेला प्रत्येक वेळेला त्यांच्याबरोबर भांडते आणि ते थांबव थांबवते. आता जस्ट म्हणजे असं मी पण म्हणजे असं बघितलेलं आहे की घरातल्या म्हणजे असं ज्या मूर्त्या आहेत त्या गोळा करून आणि ती पिशवी आणि एक बाई टाकायला म्हणजे असं लागलेली आणि तिला मी भांडण करून आणि नाही टाकून दिलं म्हणजे असं. पण मी रेल्वेला निवेदन करते की रेल्वेने असा एक नियम करावा की असं जर कोण टाकत असेल आणि त्याची जर कोणी म्हणजे असं कंप्लेंट केली आमच्यासारख्या लोकांनी तर त्याच्यावरती कारवाई करण्यात यावी आणि अशी कारवाई करण्यात यावी ना का असं कोणीही टाकू नये. आणि असं टाकून आणि या गावातले कितीतरी जीव गेलेले आहेत आणि त्याला जबाबदार होईल आणि त्यांना म्हणजे असं शासकीय कारवाई करण्यात येईल असं रेल्वेने त्याच्यामध्ये असं बोर्ड करावेत आणि त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा. आणि विरार, नालासोपारा, नायगाव, वसई या ठिकाणी असे रेल्वेने बोर्ड लावावे की असं जर कोण टाकत असेल तर त्याच्यावरती रेल्वे कारवाई करेल आणि त्याला म्हणजे ती जी मोठ्यात मोठी शिक्षा असेल ती होईल. कारण हे ना चुकीचं आहे. या तर या जो जीव गेलेला आहे हा म्हणजे तरुण गेलेला आहे, त्याच्या घरामध्ये जी आता पोकळी निर्माण झालेली आहे ती अशी लोक काय येणार आहेत का? आणि ज्याने टाकले तो समोर येणार आहे का? नाही येणार. आणि असा जो व्यक्ती असेल ना, जो त्याने प्रामाणिक असेल ना, त्यांनी समोर यावं आणि त्या माऊलीची शिक्षा म्हणजे हे मागावी, माफी मागावी.
खरोखर म्हणजे असं मी रेल्वेला विनंती करते कडकडीची की हे रेल्वेने म्हणजे असं माझं ऐकावं आणि असे बोर्ड या चार स्टेशनला लावावेत, जेणेकरून कोणीही टाकणार नाही.
मी गिरीधर भोईर, पाणजूगावचा रहिवासी असून माझा आज जन्म झाल्यापासून आज मी किती किती आमदार खासदार यांनी आश्वासनं दिलेत. राम नाईक असू दे, हरेश्वर म्हात भगत, हरेश्वर दहिसरच्या हरेश्वर आणि प्रफुल्ल पाटील भाईंदरचे नगरसेवक आणि हितेंद्र ठाकूर यांनी पुढाकार घेतलेला की हा जुन्या ब्रिजवरनं आम्हाला पर्यायी रस्ता बनवून द्या, त्या सर्वांचं भलं होईल याच्यानं. ते काही झालेलं नाही. मग काय करणार आम्ही? असे जर सर्वच जर आश्वासन देऊन आम्हाला फसवत चाललेत असंच सांगावं लागेल. आणि किती दिवस हे करणार? हं असे किती मृत्यू होणार आमच्या गावातनं? हं? ते ते पण बघायला पाहिजे तुम्ही. काहीच होत नाही म्हणजे याचा अर्थ काय? आणि ह्या बोटीचा पर्याय सकाळी सहा वाजता चालू होते, ती रात्री नऊ, पर्यायी दहा वाजेपर्यंत बोट चालू असते, बस एवढंच आहे.
रात्री जर इमर्जन्सी
रात्री इमर्जन्सी असेल तर आम्हाला ब्रिजवरनंच यावं लागतं आणि ब्रिजच्या व्यतिरिक्त दुसरा पर्यायी रस्ताच नाही आहे. आम्ही करणार काय?
किती वर्षाचा आहे प्रवास आहे?
आता वर्षानुवर्षे जज पहिले तर लाकडी फळ्यांवरनं आम्ही गेलेलो आहोत. हं पाणी वाहवलं आहे, सर्व केलेलं आहे. हं हंडे डोक्यावरती आणून गाव गावातनं पाणी घेतलेलं तेव्हा ब्रिजवरती, त्याच ब्रिजवरनं, ब्रिटिशकालीन ब्रिज, आता तो तोडला गेलेला आहे.
ब्रिजवरून मी विकास भोईर, राहणारा पांजू. आमच्या गावामध्ये काल एक दुर्घटना झालेली. संजय दत्ताराम भोईर हे काल आमची बोट बंद असल्या कारणाने ब्रिजवरून चालत चाललेले आणि ब्रिज ब्रिजवरून चालत असताना लोकल ट्रेनमधून जे नारळ फेकला गेला तो त्याच्या डोक्यावर लागला आणि डोक्यावर लागल्याबरोबर त्याचे नायरला त्याची ट्रीटमेंट चालू होती. आज सकाळी पहाटे त्याची दुर्घटना झालेली आहे. त्याच्यानंतर आपल्या आमची बोट सकाळी सहाला चालू होते तर रात्री नऊ वाजेपर्यंत. जर बोट बंद असली तर आम्हाला ब्रिजवरून जावं लागते, दुसरा काही पर्याय मार्ग नाही. आणि ब्रिजवरून जाताना अशा दुर्घटना होतच असतात. आज ही पहिली घटना नसून बारा ते तेरा व्यक्तींचा मृत्यू गेलेला आहे. त्यासाठी जर आमच्या प्रशासनाने आमच्यावर लक्ष ठेवावं आणि पर्याय रस्ता दुसरा काहीच नाही आहे.